प्रसंग आज सादर करत आहेत. डिस्कवरीतली अन्वय, अनय, आर्यन, प्रीत, युवराज, सायली आणि अनिरुद्ध यातले संवाद जे आहेत ते अन्वय अळवणी याने लिहिलेले आहेत. चला तर मग बघूया नाटक अफजल खान वध. प्रसंग पहिला, शिवाजी आणि पंत.
पंत.
राजे.
अफजल खान मंदिरांची नासधूस करतो, लोकांना त्रास देतो. आपण काहीतरी करायला हवे.
पण आपण काय करू शकतो राजे?
एक काम करा पंत, अफजल खानास निरोप द्या, आम्हास त्याची भीती वाटते.
जशी आज्ञा.
प्रसंग दुसरा, अफजल खान आणि पंत.
इंशाअल्लाह. ये है तो खन्ना शेर, ये शेर नहीं चूहा है, चूहा. मसल दूंगा उस शिवबा को.
अफजल खान यांनी शिवरायांना भेटीस बोलावलं, पण महाराजांनी उत्तर दिले की आम्हास आपली खूप भीती वाटते, त्यामुळे तुम्हीच प्रतापगडावर आम्हाला भेटायला या. अफजल खानाचा आत्मविश्वास अधिकच वाढला आणि त्याने महाराजांची मागणी मान्य केली. प्रसंग तिसरा, पंत, शिवाजी महाराज आणि जीवा महाराज.
राजे, राजे, वाटले होते तसंच झालं. अफजल खान बेसावध आहे.
ठीक आहे, आता भेटीची वेळ बदला. त्याला वाटेल की आम्ही घाबरत आहोत म्हणून आम्ही वेळ बदलली. आणि जीवा म्हणाला, अफजल खान भेटीच्या वेळी तुम्ही आम्हाला आमच्या बरोबर हवे आहात.
वय राजे.
जिजाबाई शिवरायांना त्यांच्या मोहिमेसाठी आशीर्वाद देतात.
भवा.
अखेर अफजल खान आणि शिवाजी महाराजांच्या भेटीचा दिवस उजाडला. शिवाजी महाराजांनी चिलखत परिधान केले, शिरस्त्राण घातले, वाघनख घातले आणि त्यावर जिरे टोप चढवून खानाच्या भेटीस निघाले आणि शिवराय खानाच्या शामियान्याबाहेर दाखल झाले.
नो, आज मला सय्यद बंदा आहे. जीवा म्हणाले, जा आणि अफजल खानास सांगा की आम्हाला सय्यद बंदाची भीती वाटते, कृपया त्याला बाहेर पाठवा.
ठीक आहे राजे. हुजूर, महाराजांना सय्यद बंदाची भीती वाटते. कृपया तुम्ही त्याला बाहेर पाठवू शकाल का? क्या शिवबा इतना डरपोक है? सय्यद, बाहर रुको.
आओ शिवबा आओ, हमारे शामियाने में तुम्हारा स्वागत.
बऱ्याच बऱ्याच दिवसांपासून आपणास भेटायची इच्छा होती. आपण आम्हास वडिलांसमान, त्यामुळे आम्हाला तुमची भीती वाटते.
हमारे साथ शिवबा, हमारे साथ आ जाओ, आदिलशाही में शामिल हो जाओ, लेकिन पहले गले तो मिलो. आओ शिवबा आओ.
शिवाजी महाराज आणि अफजल खान मिठी मारतात. तोच अफजल खान आपली मिठी घट्ट करतो आणि महाराजांना मारायचा प्रयत्न करतो. महाराजही सावध होतेच. त्यांनी आपली वाघनखं काढून खानाच्या पोटात खुपसली आणि त्याचा कोथळा बांधला.
महाराजांना मारत होतास काय?
आपली फतेह झाली. अफजल खानचा वध झाला. हर हर महादेव, हर हर महादेव. शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.